आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या गुरुवारपासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, हा सुरू जुलै महिना संपायला आता अवघे काही दिवस उरले आहेत. येत्या गुरुवारपासून ऑगस्ट महिन्याला सुरुवात होईल. प्रत्येक महिन्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच 1 तारखेला अनेक नियम बदलतात. यातील काही नियमांचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर देखील पडू शकतो. येत्या गुरुवार 1 ऑगस्ट पासून देखील अशाच काही महत्त्वाच्या नियमांमध्ये बदल होणार आहेत, ज्याची माहिती जाणून घेणे सर्वांसाठीच अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग जाणून घेऊया 1 ऑगस्ट पासून काय होणार आहेत मोठे बदल. नंबर 1, 13 दिवस बँका बंद राहतील. RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने ऑगस्ट महिन्यासाठी राष्ट्रीय आणि प्रादेशिक सण आणि इतर सुट्ट्यांमुळे बँका किती दिवस बंद राहतील याची यादी जाहीर केली आहे. ऑगस्टमध्ये देशभरामध्ये एकूण 13 दिवस बँका बंद राहतील. यामध्ये दुसरा, चौथा शनिवार आणि रविवारच्या सुट्ट्यांचा देखील समावेश आहे. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाची राष्ट्रीय सुट्टी आणि 19 ऑगस्टला देशभरातील अनेक राज्यात रक्षाबंधन सण साजरा केला जाणार आहे. त्यामुळे विविध राज्यातील बँका त्या दिवशी बंद राहतील. तर ऑगस्ट महिन्यामध्ये देशभरातील विविध राज्यांमध्ये एकूण 13 दिवस बँका बंद राहणार असल्यामुळे तुमचे ऑगस्ट महिन्यात बँकेशी संबंधित काही महत्त्वाची कामे असतील तर त्याचे आधीच नियोजन करून घ्या, म्हणजेच तुम्हाला कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागणार नाही. नंबर 2, SBI म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडिया आणि HDFC बँकेच्या नियमात बदल. खाजगी क्षेत्रातील मोठी बँक HDFC बँकेने आपल्या क्रेडिट कार्ड संबंधित नियमांमध्ये बदल केला आहे. ग्राहकांनो लक्षात ठेवा, हे बदललेले नियम येत्या 1 तारखेपासून म्हणजेच गुरुवार 1 ऑगस्ट पासून देशभरामध्ये लागू होणार आहेत. या निर्णयामुळे आता HDFC बँकेच्या ग्राहकांच्या खिशाला कात्री लागणार आहे, कारण येत्या 1 तारखेपासून क्रेडिट कार्डद्वारे भाडे भरणे महाग होणार असून HDFC बँकेच्या क्रेडिट कार्डचा वापर करून थर्ड पार्टी प्लॅटफॉर्मवरून भाडे भरण्यासाठी नवीन चार्जेस द्यावे लागणार आहेत, जसे की क्रेड, पेटीएम, मोबिक्विक व फ्री चार्ज सारख्या थर्ड पार्टी ॲपद्वारे केलेल्या भाड्यांच्या पेमेंटवर 1% चार्ज आकारण्याची घोषणा बँकेने केली आहे. त्याशिवाय दुसरे महत्त्वाचे म्हणजे SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाने देखील आपल्या कोट्यावधी ग्राहकांना झटका दिला आहे. आता क्रेडिट कार्डच्या माध्यमातून सरकारी व्यवहारांवर म्हणजे सरकारी ट्रान्झॅक्शन केल्यानंतर क्रेडिट कार्ड वापरकर्त्यांना रिवॉर्ड पॉइंट्स मिळणार नाहीत. SBI बँकेचा हा नवीन नियम 15 जुलै पासून लागू करण्यात आलेला आहे. नंबर 3, गॅस सिलेंडरच्या किमती प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला म्हणजेच 1 तारखेला सरकारी पेट्रोलियम कंपन्या घरगुती गॅस सिलेंडर आणि व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती जाहीर करतात. येत्या गुरुवारी 1 तारखेला देखील सरकारी पेट्रोलियम कंपन्या गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करणार आहेत. मीडिया रिपोर्टनुसार येत्या गुरुवारी 1 ऑगस्ट रोजी पेट्रोलियम कंपन्या गॅस सिलेंडरच्या किमती कमी करण्याची शक्यता आहे. आता नंबर 4, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे बँक खात्यात या दिवशी जमा होणार. राज्यातील महिलांसाठी मोठी आनंदाची व दिलासादायक बातमी समोर आली आहे. 1 जुलै 2024 पासून राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू केलेली आहे. सरकारच्या या योजनेमुळे पात्र महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा होणार आहेत. आतापर्यंत या लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील जवळपास 1.5 कोटी महिलांनी नोंदणी केली आहे, म्हणजेच अर्ज केलेला आहे. अशातच या योजनेबाबतीत एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी सांगितले की रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजे सोमवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये एकूण 2 महिन्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजेच आता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जुलै आणि ऑगस्ट असे 2 महिन्यांचे मिळून एकूण 3000 रुपये जमा होणार आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.